यंदा कांदा, सोयाबीन या पिकांनी शेतकऱ्यांना रडकुंडीला आणलंय. त्यातच सुरुवातीला हरभऱ्याला कमी दर मिळत होता, परंतु दुष्काळ आणि अवकाळीमुळे उत्पादन घटलं आणि आता बाजारात हरभऱ्याची मागणी देखील वाढली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यापासून हरभरा दरात काहीशी सुधारणा आली आहे. परंतु ही सुधारणा अजून होईल का? भाव असेच वाढत जातील का पुन्हा घसरतील? अशा द्विधा मनस्थितीत शेतकरी राजा मात्र अडकलाय. मग ताबडतोब हरभरा विकावा की ठेवावा असाही प्रश्न समोर येतोय. चला, प्रश्न अनेक आहेत, सगळ्यांचे एक एक करून उत्तर पाहूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा आणि AgriCola आपण वेगवेगळ्या पिकांवर आणि त्यांच्या बाजारभावांवर व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राज्यात नवीन हरभरा येण्यास सुरुवात झाली आणि सुरुवातीला शेतकऱ्यांचा हरभरा विक्रीकडे कल वाढला. हरभरा आवक वाढल्याने सुरुवातीला हरभरा दरात काहीशी घसरण झाली, परंतु आता बाजारात हरभऱ्याची आवक कमी झाली आहे, मागणी वाढली आहे. थोडक्यात डिमांड सप्लाय गेम सुरू झालाय, त्यामुळे हरभरा दरात सुधारणा झाली आहे. सध्या बाजार समितीत लाल, काट्या, नंबर 1, लोकल, हायब्रिड, काबुली, चाफा या हरभऱ्याची आवक होत आहे. बाजारामध्ये एकंदरीत हरभऱ्याला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे आणि व्हरायटीप्रमाणे दर मिळत आहे. बाजारात सध्या हरभऱ्याला सरासरी दर हा 5200 ते 6200 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील 2 दिवसांमध्ये क्विंटल मागे 100 रुपयांनी वाढले आहेत. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव यामुळे हरभरा बाजारात सुधारणा दिसून आली. तसं तर अनेक देशांमध्ये हरभऱ्याचे उत्पादन घेतले जाते, जसे की Bharat, Australia, Turkey, Russia, Myanmar, Pakistan, America, Mexico, Iran. मात्र भारताचा वाटा हा सगळ्यांपेक्षा जास्त आहे. जगात हरभरा लागवड आणि उत्पादन भारत आघाडीवर आहे. जगातील एकूण उत्पादनापैकी तब्बल 70% हरभऱ्याचे उत्पादन हे भारतात होते, तर उर्वरित 30% बाकी देशांमध्ये होत असते. भारतात रब्बी हंगामात हरभरा पीक हे मोठ्या प्रमाणात घेतले जाते. देशातील एकूण रब्बी पिकांचा विचार केला तर सर्वाधिक क्षेत्र हे हरभऱ्याखाली असते. देशातील महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यात हरभऱ्याचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून मध्य प्रदेशात हरभऱ्याची लागवड सर्वात जास्त होते, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर गुजरातमध्ये उत्पादन घेतले जाते. सध्या छत्तीसगडमध्ये तर हरभऱ्याला चांगला दर मिळत आहे. आता महाराष्ट्राने हरभरा लागवडीत बाजी मारली आहे, परंतु यंदा महाराष्ट्रासह इतर महत्त्वाच्या हरभरा उत्पादक राज्यांमध्ये या पिकाला अवकाळी पावसाचा फटका बसला आणि त्यामुळे यंदा दुष्काळ आणि अवकाळीमुळे हरभरा उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. 2023 ते 2024 मध्ये केंद्र सरकारने हरभऱ्याला MSP 5440 रुपये इतका जाहीर केला, पण देशातील महत्त्वाच्या हरभरा उत्पादक राज्यात भाव पातळी मागील काही दिवसांपासून हमी भावा इतकी किंवा त्यापेक्षाही काही प्रमाणात कमी होती. म्हणजे हरभऱ्याला हमी भावापेक्षाही कमी दरात शेतकऱ्यांना विकावं लागत होतं. परंतु आता काहीशी सुधारणा हरभऱ्याच्या किमतीत झाली आहे. परंतु आता हरभरा दर अजून वाढतील का मिळेल त्या दरात विकावं हा शेतकऱ्यांना प्रश्न आहे. त्यातच आता लोकसभा निवडणुकीचा धामाधूम सर्वत्र सुरू आहे. सरकार सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम करत आहे, त्यासोबत शेतकऱ्यांच्या मताचा फटका यंदा निवडणुकीत बसू नये किंवा सर्वसामान्यांच्या मताचा फटका बसू नये यासाठीही सरकार प्रयत्न करत आहे. एकीकडे तुरीच्या दरात मोठी तेजी आली आहे, कारण तुरीसाठी सरकारकडे पर्याय नाही, परंतु हरभऱ्यासाठी मात्र सरकारकडे पर्याय आहे. तर सरकारने पिवळा वाटाण्याची आयात खुली केली आणि त्यामुळे वाटाण्याचे भाव हे काही प्रमाणात का होईना कमी झाले आणि त्याचा परिणाम हा निश्चितच हरभरा दरावर झाला होता. कारण हरभरा डाळीसाठी पर्यायी डाळ म्हणून वाटाण्याची डाळ वापरली जाते. हरभरा डाळीमध्ये वाटाण्याची डाळ मिक्स केली जाते. हरभऱ्याच्या भावावर परिणाम दिसून येत आहे. परंतु आता लोकसभा निवडणूक होईपर्यंत सरकार हरभरा दर कमी करण्यासाठी कुठलेही प्रयत्न करणार नाही, असं देखील बाजारातील अभ्यासक म्हणत आहे. निवडणुका होईपर्यंत सरकार आयात निर्यात धोरणाबाबत कोणताही बदल करण्याची शक्यताही फार कमीच दिसते. आता प्रश्न असा आहे की हरभरा दरात अजून सुधारणा होईल का, का दर हे असेच राहतील? अभ्यासकांच्या मते यंदा हरभरा उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. ज्याप्रमाणे तुरीच्या दरात तेजी आली आहे, अशी तेजी येण्याची शक्यता फार कमी आहे. यंदा हरभरा उत्पादन हे फार फार तर 200 ते 300 रुपयांनी वाढणार आहे. म्हणजे हरभरा उत्पादनात 5 ते 10% सुधारणा येऊ शकते, परंतु यापेक्षा फार काही भाव वाढणार नाही. एकंदरीत लोकसभा निवडणूक होईपर्यंत हरभऱ्याच्या भावात पुढील महिना दीड महिना 100 ते 200 रुपयांपर्यंत चढ उतार राहू शकता, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. त्यामुळे या अंदाजानुसार व बाजारातील भाववाढीकडे लक्ष देऊन शेतकरी हरभरा विकू शकतात. बाकी सोयाबीन आणि कापसाचे भाव जाणून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिसणारे व्हिडिओ नक्की चेक करा. धन्यवाद.